गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, आपण पाहत आहात Gunheshodh News Network. पुण्यातील मुळशीतील मुंढवा आणि बोपोडी जमीन घोटाळ्यांमागे आता संघटित रॅकेटचा संशय व्यक्त होत आहे आणि याच प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या भागीदारीत असलेल्या कंपनीचे नाव पुन्हा एकदा समोर आले आहे. होय, एमेडिया होल्डिंग्स मर्यादित दायित्व भागीदारी LLP हीच ती कंपनी जी मौजे मुंढवा आणि बोपोडी येथील शासकीय जमिनीच्या व्यवहारांमध्ये चर्चेत आली आहे. एक नाही तर दोन स्वतंत्र प्रकरणांमध्ये तीच कंपनी, तेच भागीदार आणि तोच व्यवहारांचा संशयास्पद पॅटर्न. पहिलं प्रकरण, बापोडीतील सर्वे नंबर 62 या शासकीय जमिनीवर तहसीलदार कार्यालयातून अवैध आदेश देऊन ती जमीन खाजगी नावावर वळवण्यात आली. याच प्रकरणात तहसीलदार सूर्यकांत येवले यांना शासनाने निलंबित केले. दुसरं प्रकरण, मुळशी तालुक्यातील मौजे मुंढवा सुमारे 300 कोटी रुपयांच्या जमिनी व्यवहारात तब्बल 21 कोटी रुपयांची मुद्रांक शुल्क माफी आणि महारवतन जमिनीचा व्यवहार झाल्याचं समोर आलं आहे. दोन्ही ठिकाणी तीच कंपनी आणि तोच व्यक्ती शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील. म्हणूनच आता तपास यंत्रणाकडून शंका व्यक्त केली जात आहे की या सगळ्या प्रकरणामागे संघटित जमीन माफिया रॅकेट कार्यरत आहे का? महसूल आणि नोंदणी विभागातील काही अधिकाऱ्यांचं नावही यात पुढे येत आहे. खोटे सातबारा उतारे, शासकीय नोंदीत फेरफार, बेकायदेशीर खरेदी खत आणि नियमाविरुद्ध मुद्रांक शुल्क माफी हे सगळं एका ठराविक यंत्रणेमार्फत केलं गेल्याचा संशय अधिक गडद होत आहे. कायदा काय सांगतो? बॉम्बे कनिष्ठ वतन रद्द अधिनियम 1958च्या कलम 5(3) नुसार सरकारची परवानगी घेतल्याशिवाय वतन जमीन विकता किंवा हस्तांतरित करता येत नाही. म्हणजे अशा परवानगीशिवाय झालेल्या व्यवहार पूर्णपणे बेकायदेशीर. या व्यवहारांचा एकूण अंदाजे आकडा 10 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याने आर्थिक गुन्हे शाखा EOW आणि अंमलबजावणी संचालनालय ED या संस्थांकडून चौकशीची मागणी होत आहे. यात आणखी एक गंभीर बाब म्हणजे एमेडिया होल्डिंग्स मर्यादित दायित्व भागीदारी या कंपनीचे भरणा केलेले भांडवल फक्त 1 लाख रुपये असूनही तिने 300 कोटी रुपयांचा जमीन व्यवहार केला आहे. तर मग प्रश्न असा, हे पैसे आले कुठून? बँकेचं कर्ज की अनाधिकृत बिनहमी कर्ज? आणि जर पार्थ पवार यांनी गुंतवणूक केली असेल तर त्या निधीचा स्रोत काय?
या प्रकरणाने राज्याच्या राजकारणातही मोठी खळबळ माजली आहे. विरोधकांचा थेट सवाल, एकनाथ खडसे यांच्या प्रकरणाशी चौकशी करणारे फडणवीस आता आपल्या उपमुख्यमंत्र्यांच्या पुत्रावरही कारवाई करतील का? सध्या महसूल व वन विभागाने तपास सुरू केला आहे. नोंदणी खात्याचा उपसंचालक निलंबित करण्यात आला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय समिती नेमण्याचे निर्देश दिले आहेत. मुळशी आणि बापोडीतील या दोन प्रकरणात समान कंपनी व व्यक्तींचा सहभाग म्हणजे ही फक्त अपवादात्मक घटना नाही, तर ही एक संघटित आर्थिक आणि प्रशासकीय घोटाळ्याचे संकेत आहेत. राज्य सरकार आणि तपास यंत्रणांनी या सर्व व्यवहारांचा सखोल तपास करून शासकीय जमिनींचा अपहार थांबवण्यासाठी कठोर पावले उचलणे हीच जनतेची अपेक्षा आहे. गुन्हेशोध न्यूज नेटवर्कसाठी मी मीनाक्षी घोडके. धन्यवाद.